खबरदार, बैठकीला दांडी मारणाऱ्या बँक अधिकाऱ्यांना थेट उचलून आणा, जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. पीक कर्ज वाटपाच्या जिल्हास्तरीय समिती तसेच तालुकास्तरीय समितीच्या बैठकीला वारंवार गैरहजर राहणाऱ्या राष्ट्रीयकृत बँकांच्या अधिकाऱ्यांना थेट बँकेतून उचलून आणा, असे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पोलिसांना दिले आहेत. पीक कर्ज व PMEGP व CMEGP कर्ज नाकारणाऱ्यांना बँकांना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी धारेवर धरले आहेत. कर्ज वाटप जिल्हास्तरीय समितीच्या तसेच तालुकास्तरीय बैठकांना बँक अधिकारी उपस्थित राहणे बंधनकारक असताना अधिकारी मात्र पाठ फिरवत आहेत. या संदर्भात अधिकाऱ्यांना नोटिसा बजावल्या आहेत, तरी देखील अधिकारी येईनात, बँक प्रतिनिधीला देखील पाठवेनात. त्यामुळे पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट 80% आत राहिले आहे. विशेष म्हणजे यात राष्ट्रीयकृत बँकांचा वाटा केवळ 20 ते 25%च आहे. यात सुधारणा करण्याच्या दृष्टीने जिल्हाधिकाऱ्यांनी बँक अधिकाऱ्यांना बैठकांना हजेरी लावणे बंधनकारक केले आहे. जे अधिकारी येत नाहीत अशांना बँकेतील ग्राहकांसमक्ष बँकेतून उचलून आणा, असे आदेश आशीर्वाद यांनी पोलिसांना दिले आहेत. पुढच्या आठवड्यात जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भात तातडीची बैठक बोलावली आहे.